फेस्टिवलचं नागपूर एडिशन इथे आठ, नऊ, दहा मार्चला होणार आहे आणि मी अजय गंपावार त्याचा चीफ कोऑर्डिनेटर आहे. डॉक्टर जब्बार पटेल या फेस्टिवलचे क्युरेटर किंवा डायरेक्टर आहे आणि आठ, नऊ, दहा, सात मार्चपासूनच ते आपल्या इथे राहणार आहे. अ, सिनेपोलिस म्हणजे व्ही आर नागपूर हा जो मॉल आहे सुप्रसिद्ध, तिथल्या दोन ऑडिटोरियममध्ये हा फेस्टिवल सात, आठ, नऊ, दहा म्हणजे चार दिवस आहे तो. सात तारखेला आपण इथे वर्कशॉप करतो आहे, अंडरस्टँडिंग सिनेमा या नावाने. सिनेमाचा आस्थेटिक्स आपल्याला पूर्ण जगामध्ये ज्यांना फिल्म गुरु म्हणून अ, ओळखल्या जातं आणि एफ टी आय आयचे जे माजी डीन होते, एकेकाळी ते डीन होते आणि एफ टी आय आयमध्ये शिकणारे सगळे विद्यार्थी ज्यांना फिल्म गुरु म्हणून ओळखतात, ते समर नखाते हे वर्कशॉप करणार आहे. आणि या वर्कशॉपला वयाची मर्यादा नाही किंवा फिल्म स्टुडंट्सच हे वर्कशॉप अटेंड करू शकेल असं नाही, अगदी हाऊसवाईफ सुद्धा हे वर्कशॉप अटेंड करू शकते. आणि सिनेमाचा आस्थेटिक्स कशा पद्धतीने शोधायचं, बघायचं, त्यात समर नखाते सांगणार आहे. अतिशय इंटरेस्टिंग असणारा हा फिल्म फेस्टिवलचा पार्ट आहे. फिल्म फेस्टिवलमध्ये एकूण जगभरातल्या पंधरा फिल्म्स दाखवल्या जाणार आहेत. त्यात दोन मराठी आहे, छबिली आणि जिप्सी. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जिप्सीचे जे दिग्दर्शक आहे आणि जिप्सीचा जो नायक आहे, छोटा मुलगा कबीर खंदारे, त्याला स्पेशल ज्युरी अवॉर्ड मिळालेला आहे. ते सुद्धा या फेस्टिवलमध्ये हजर राहणार आहे. या फेस्टिवलमध्ये मूव्हीज तर तुम्ही पाहूच शकणार आहे. ॲट ए टाईम दोन ऑडिटोरियममध्ये या मूव्ही सुरू राहणार आहे. पण आठ तारखेला इनॉग्रेशन झाल्यानंतर नऊ तारखेला आम्ही एक स्पेशल सत्र यामध्ये अरेंज केलेलं आहे. त्यात अभिषेक बॅनर्जी, जो आजच्या युवा पिढीचा नायक मानला जातो किंवा युवा लोकांमध्ये अत्यंत पॉप्युलर असलेला, पाताल लोकमध्ये ज्यांनी हत हतोडा त्यागी ही भूमिका केली, पण हा फक्त थिएटर ॲक्टिव्हिस्ट किंवा ॲक्टर नाही आहे, तर अत्यंत महत्त्वाची जी एक कास्टिंग बे नावाची जी भारतातली आत्ता सर्वात महत्त्वाची कंपनी आहे, तिचा तो को फाउंडर आहे. आणि कास्टिंग बे कंपनी ही अत्यंत महत्त्वाची यासाठी आहे की आज ज्या मोठ्या मोठ्या सिरीज किंवा जे मोठे मोठे चित्रपट होतात, त्याचं कास्टिंग करण्यासाठी ही कंपनी त्यांचं कास्टिंगचं काम ही करून देते. त्यामुळे नागपुरातले किंवा छोट्या शहरातले जे मुलं आहेत की ज्यांना ॲम्बिशन आहे, मला ॲक्टर बनायचं आहे, पण ॲक्टर बनण्याचा रस्ता कसा असतो, आज ऑफिशियल वेनी सिनेमा निर्मात्याकडे, दिग्दर्शकापर्यंत कसं पोचायचं, याचं मार्ग अत्यंत मौलिक मार्गदर्शन अभिषेक बॅनर्जी करणार आहे. हा या फेस्टिवलचा एक अतिशय वेगळा पैलू आहे.